देखो किस तरह की भीड़ है, आधा घंटा जाने की लाइन है, आधा घंटा आने की लाइन है। सो फाइनली ये अपना वीडियो का पार्ट 2 है। फर्स्ट पार्ट आएगा जल्दी, आपने देखा ही होगा फर्स्ट पार्ट। ये पार्ट 2 है। फर्स्ट पार्ट में सिर्फ मोटो व्लॉगिंग रहेगी, सेकंड पार्ट में पूरा Harihar fort explore होगा। तो ये रहा कुछ फोर्ट, और ये देखो कुछ ऐसा क्लेम है। ये देखो ये पब्लिक दिख रही है, ज़्यादा ही भीड़ है यार, भीड़ नहीं चाहिए थी बट चलो होता है। यहाँ पे गाड़ी पार्क करी है हमने, 1 2 3 और चौथी ऊपर है। और ये कुछ ऐसे चार्जेस लगते हैं पर पर्सन 30 रुपीज़। कैमरे के चार्जेस लगते हैं बट DSLR होने पर, गोप्रो के कोई चार्जेस नहीं लगते, तुम बिंदास छोटा कैमरा लेके आ सकते हो ऊपर। तो अभी चलो यहाँ से ऊपर चलते हैं और अभी ट्रैकिंग शुरू हो जाएगी अपनी।
नेटवर्कच गेलं.
सो फाइनली ट्रैक स्टार्ट। और कुछ इस तरह का व्यू है, देखो ये सब। ये भर जाता होगा तो पूरा इधर तक पानी आता होगा, पब्लिक ही पब्लिक है। सोचा नहीं था इतनी भीड़ होगी स्टार्टिंग में यार, बहुत ज़्यादा ही भीड़ है।
नंबर लागले.
और हमारे आधी गैंग गई है ऊपर, और ये रहा आकाश।
बॅक हॉटेल
गाड़ी से आवाज़ ट्रेन जैसा क्यों आ रहा है?
गेली.
ट्रेन जैसा आवाज़ आ रहा है इसका। ये देखो ऐसे टेंट में तुम बैग रख सकते हो अपनी। किती रुपये चार्जेस आहे का बॅगेचे? 20। आणि हेल्मेटचे 20। 20 रुपये हेल्मेट, 20 रुपये बॅग। ए
आंबे.
असे आंबे खाऊन उलट्या करशील रावले तू।
ती बॅग तिथं विसरून जा.
ठेव खाली।
अबे पाणी नाही घ्यायचं?
हे पाणी बी नाही घ्या, पाण्याच्या बाटल्या त्या 2।
थंड आहे का पाणी?
दोन दे. एक नाही आहे, पुढे वर पण घेऊ वाटलं.
हा वरी घेत ना, वरी भेटेलच। दोनच घे पाण्या बाटल, दोन घे भाऊ, दोन घे। हे
12 वाजता निघायला होता पाटील.
कुठं आले तसं जात करायला पाहिजे होता.
लईच पब्लिक आहे रे.
तिथे ती पब्लिक झालं ना.
माकडे बी असतात ना रे परेशान करायला.
हो, माकडं असतात ना वरी.
खायला घेतलं का बिस्किट बिस्किट त्यांना?
हां, नाही, खायला नाही टाकायचं त्यांना.
आम्ही नाही खाल्लं. एकदा टाकलं ना.
लय आणतील मग जरा.
बस मग कुठे आहेत करवंद? अरे हो की, जेवढी पाहिजे तेवढी करवंद खायला भेटतील मित्रांनो तुम्हाला इथं.
हा काय हळू दे.
काट्या पकडत पकडत आता वरती काय? हा, आता बघ.
तिथे
अवकाश आहे रे.
आमच्या घरी जातोच आहे ना. एवढं काढतो काय?
चाललं नसतं बरोबर लागतं.
अबे एवढं
फिरून या.
काय लिहिलंय?
साप बिपाचं सांगितलं हात तर लावण्या विषय आम्ही.
सापाची तस्करी किंवा अवैध व्यापार करताना कोणती व्यक्ती आढळल्यास स्थानिक लोकांनी जवळ नोंदवली तर आपण सर्व सापाला बघून आमचीच फाटते हो, कुठून तस्करी करावी आम्ही? चालेल, सूचना महत्त्वाच्या आहेत. गणेश कुंड. सो दोस्तों, अभी हम कर रहे हैं Harihar fort, one of the most dangerous and toughest trek of Maharashtra. 80 degree claim है पूरा. तो अभी देखते हैं कैसा है, लेकिन बहुत ज़्यादा भीड़ है भाई, इतनी भीड़ है कि मैं क्या बताऊँ आपको. और लेट भी हुआ हमें, हम लोग आए मस्ती करते करते, बट अभी मिल रही है सज़ा. इसलिए कभी भी निकलो जल्दी और करो मज़ा, समझे? जल्दी निकलने का कभी हो गई गलती हमसे, और गलती होने का रीज़न है सुजीत, और सुजीत the vlogger. दिखाओ जरा सुजीत the vlogger को, ये गलती होने का रीज़न है हमारी.
क्या गलती होने का रीजन है?
तो ये सबसे बड़ी गलती है हमारी. ये काय करतोय हो?
आंबे घेतो 300 रुपयाला सर्व.
सगळं
हा.
बस आ गए, आधा भी नहीं हुआ है अभी तक, आधा भी नहीं बोल सकते इसको. वो देखो भीड़, और ये है 80 डिग्री. आणि हे पहिलं द्वार, इथून जायचं इथं वरी हे बघा. आणि हा निसर्ग.
फायनल पॅच त्या मोमेंटला आलो होतो आपण 80 डिग्रीच्या.
कुछ समय पहले हम नीचे थे.
तिथं होतो आपण. बापरे, हे बघ
हा हा
खतरनाक. इधर तक जाना है और ये 80 डिग्री क्लेम है पूरा, 80 डिग्री चढ़ना है. चला
आपल्या टीमला लाईनीत चला.
ओके, लाईन लागली तिथं, लाईन लावून घ्या. चला, अशा चुका केल्या ना मागात पडतात, चालले वापस.
हे बघ, स्टे अलर्ट.
बघ ना, इथं लावलं नाही एवढा मोठा बोर्ड, तरी उतरायचं चुकीच्या ठिकाणाहून.
किती जण चढतात ना, किती जण आलेत पण नाही जागेवरती.
नाही रे, 5 जण उतरायचं आणि 5 जण चढायचं. तो तिथं गर्दी जाम केली बहिणी, ऐकत नाहीत. देखो किस तरह की भीड़ है. आधा घंटा जाने की लाइन है, आधा घंटा आने की लाइन है. इस तरह का व्यू है. बहुत ज़्यादा पब्लिक है, हद से ज़्यादा. सोचा नहीं था इतनी भीड़ होगी.
चालेल, दिसून नाही राहणार, दिसून नाही राहणार.
एकदम 80 डिग्री है. और अपना कैमरा बंद हो चुका है, पूरा सेट किया था बट नहीं हो रहा है चालू, तो इधर का शूट नहीं हो पाएगा. ऊपर जाके चेक करता हूँ क्या हुआ उसको. पानी बोतल तो ख़त्म हो गई है, अब खा रहा हूँ ककड़ी. भाई इतनी पब्लिक है ना, कम से कम 5000 तो होगी. ककडीचा स्वाद घेताना थकून हारलेला एकदम गोंडस गोंडस गोड गोड भाऊ.
ए कामात यायचं का? कामात यायचं. सुजितला सुट्टी आहे.
सुट्टी आहे तुला? हा, कसं नाही बोलतोय बघ बरं पिल्लू. चला ककडी खाऊन घेतो. तो तिथं पब्लिक सुजा. भाई साहब बहुत ज़्यादा भीड़ है आज, इतनी भीड़ है ना क्या बताऊँ. संडे के दिन कभी मत आना, वीकेंड में आना ही नहीं, सैटरडे संडे बिल्कुल नहीं आना.
सगळ्यात जास्त आहे. हेच मेन बालेकिल्ला हाच खरा. बालेकिल्ला आहे का?
आणि हे बघा सह्याद्रीचे मावळे दुर्गसेवक, हे प्रत्येक संडेला कुठल्या ना कुठल्या गडावर यांची मोहीम असते आणि हे सर्व क्लीन करतात. कुठं बुरुज ढासळला असला तर व्यवस्थित करतात. बऱ्याच गोष्टी ह्यांना खरंच खरंच ह्यांना मानाचा मुजरा, खूप चांगलं कार्य करतात ते.
आणि किल्ल्यावरती आल्यानंतर काही असे पाण्याचे टाके दिसतील, हे बघा. चला जाऊयात तिथं.
एक मंदिर इथं बघून
तिकडं मंदिर आहे.
तो धान्य कोठार आहे तो.
हा
तो धान्य कोठार आहे,
धान्य कोठार आहे.
कुठला?
तो तिकडं लास्टला येतो. तो तिकडं दिसतोय काय? दिसेल का?
जायचंच ना तिकडे.
दिसेल नाही काय? तो चप्पल काढ रे, चप्पल काढणं गरजेचं आहे. कळसुबाईला पण चप्पल घालून लोक दर्शन करतात मंदिरापाशी. किती जणांना समजावलं, कोण ऐकायला तयार नाही.
कोठारावर चढले.
कोठारावर चढलेत खरं. आकाश ते दिसतंय का बघ ना, कोठारावर चढलेत, दिसले का? काय बोलावं रे यांना,
आता इथं वर आहे आम्ही आता
शिव्या देणे यांना आता
वापस जा खाली, वर येऊ बी नका, वर काही नाही.
अवघड आहे रे, लय अवघड आहे.
मागो बघ इथं, मागवा इकडं.
चला दर्शन करूयात आणि पुढे जाऊयात, आणि शक्य असेल तर तिथं जाऊन त्यांना समजावूयात.
दाखले पाहिजे.
आता नाही पिऊ शकत रे, एक दोन पाऊस पडले असते ना तर पिला असतं.
चप्पल आहे.
तेच नाही, एक दोन पाऊस पडले ना पिला असतं.
जेवायला पाणी नव्हतं, सुकून गेलं, काय कर
हे धान्याचं कोठार आहे, ह्यात माणसं पण राहू शकतात, एवढी जागा आहे. काय करतोय?
बघायला.
पाणी आहे आतमध्ये.
नाही.
ओलंय
गार वार. काय आतमध्ये?
ओलंय, गार बघ ना किती आहे,
धान्य कोठार आहे.
काय
जा आतमध्ये जाऊन बघ, थंड एकदम एसी.
एकदम चिल आहे. धान्याचं कोठार, माकडं, अरे पाण्याच्या टाक्या भरपूर आहे तिथं.
हा ही सावली इथं कथा सांगणार लाईट आहे जागा.
आपण अजून फिरून घेऊयात ना, मग बसूयात, मग सांगतो मी तुम्हाला स्टोरी.
उन्हात बसलं तरी तुझी कथा ऐकू आम्ही.
इथनं भरपूर किल्ले दिसतात माहिती आहे का, फक्त की आता कसं माहिती आहे का, अभ्यास तेवढा करून आलेलो नाही, नावं नाही माहिती, अभ्यास तेवढा नाही पक्का आपला.
तो पण किल्ला आहे, तो नाव नाही.
ब्रह्मगिरी इथं जवळपास.
हो तो
त्र्यंबकेश्वर ब्रह्मगिरी.
मला समोरच वाटतोय तो.
हो मंदिर आहे तो ब्रह्म.
तो पण दिसतोय बघ.
हे सगळं किल्ले आहे ना,
अभ्यास पक्का नाही रे, नावं नाही माहिती, नाहीतर भरपूर दिसतं इथनं काही काही.
क्लिअर म्हणजे सगळं दिसतंय ना.
तर गडावरती एका ठिकाणी बसल्यानंतर आम्हा मित्रांच्या काही गप्पा रंगल्या. त्या गप्पांमध्ये मी मित्रांना एक गोष्ट सांगितली आजीबाईंची आणि मावळ्यांची. तर त्या आजीबाईंनी मावळ्यांचे शौर्य या गडासाठी त्यांनी काय केलं ही अशी गोष्ट होती. खूप मोठी असल्या कारणामुळे मी ते ॲड करू शकलो नाही. सो हेलो दोस्तों, जितना explore करना चाहिए था उतना तो explore नहीं हो पाया. बहुत ज़्यादा भीड़ है, हद से ज़्यादा भीड़ है. और फिलहाल मौसम बड़ा बेईमान हो चुका है अभी फ़िलहाल. ये देखो,
अभी मैं अभी बहुत दूर उधर कुछ दिख रहा है क्या तेरे को? पीछे वाला दिखाता हूँ.
ये देखो, और ये देखो वीडियो कॉल पे चल रहे सब एक दूसरे से बात.
आ गया रे, कहाँ से पीछे?
और ये देखो ये बादल, एकदम घना अंधेरा छाया हुआ है यहाँ पे. धूप एकदम दूर, एक देखो, ये देखो उधर धूप है और इधर पूरा बादल ब्लॅक ब्लॅक ब्लॅक. असं वाटतंय पाऊस पडन आणि पाऊस पडलाच पाहिजे, खूप जास्ती गरम होतंय. तसं तर किल्ल्यावर तुम्हाला दाखवलं मी, जसं किल्ल्यावर आहे एक धान्याचा कोठार आहे, एक हनुमानाचं मंदिर आहे, अजून शिवलिंग वगैरे आहेत आणि बरंच काही. जसं पाहिजे तसं explore झाला नाही. आपण येऊयात रिटर्न कधी. बट भाई अगर आपको आना है ना इधर तो सच्ची में बोल रहा हूँ, वीकेंड पे मत आना. मैंने अभी पूछा उनसे कि वो कह रहे थे कि सैटरडे संडे इतनी भीड़ रहती है फुल, तो जब भी आना है तुम सैटरडे संडे छोड़ के आ जाओ, तो वही बेटर रहेगा. अच्छे से explore कर पाओगे, हिस्ट्री जान पाओगे. और देखो किल्ला करायचं म्हणजे ना हिस्ट्री, इतिहास माहीत असायला हवा आणि इतिहास शिकायला हवा, नाही तर किल्ला करण्यात काही अर्थ नाही आहे. एखादा गड जेव्हा आपण बघतो तर त्याचा इतिहास आपल्याला माहीत हवा आणि सगळं बरंच काही माहिती असायला हवं, तर मज्जा येते. आणि एखादा जेव्हा आपण गड करून जातो तर मी फक्त त्या किल्ल्यावर गेलो आणि मी किल्ला बघितला नाही, मी किल्ल्यावर गेलो, मी तिथला इतिहास वाचला, मी तिथला इतिहास ऐकलाय आणि मी इतिहास सांगतोय, हा आनंद भेटला पाहिजे. जसं मी आता एक स्टोरी सांगितली, ही पण मी कुठं तर ऐकली होती, वाचली होती, तीच मी यांना सांगितली की बुद्धी शौर्य कसं होतं आपल्या मावळ्यांमध्ये किंवा आपल्या पहिल्या पिढीमध्ये, बस हेच दाखवण्याचा प्रयत्न आहे. तर माझ्यासोबत आज ही सगळी माझी मित्रमंडळी होती. तो बघा बिस्किट खातोय, खाऊ दे त्याला, आता झोपला होता थोड्या वेळापूर्वी. तर हा गड आमचा झालेला आहे आणि आज असून भरपूर प्लॅन बनतील आजच. तर बोला chhatrapati shivaji maharaj की जय. हर हर महादेव, हर हर महादेव, छत्रपती संभाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी.
तर चला आता परतीच्या वाटेकडे. भरपूर गर्दी आहे. आता इथनं भिजून जायचं आणि भिजल्यानंतर रेनकोट घालून पुन्हा जायचं घरी. आणि हा मगापासून ट्रायपॉड लावून इथं बसलाय टाइम लॅप्समध्ये.
बघा, हे आमचे आकाश दादा आहेत आणि सुजित दादा थकलेले खूप, भूक लागलेले.
काय रेकॉर्ड करतोय हा, परफेक्ट सीन्स.
चार काकड्या खाल्ल्यात, चार बनायला लाईव्ह बघतो.
तर चला जाऊयात.
चार चार खाल्ल्या.
तर मित्रांनो, काय वाजलं रे माकडं? माकडं खूप आहे तिथं. तर आम्ही आता गड उतार होत आहोत आणि आभाळ तुम्हाला बघायचं असलं तर एकदा फक्त मागचा सीन दाखव. कहर आहे कहर, फुल ब्लॅक. आणि आमचा विचार आहे आता सध्या तिथं जायचं वर, तिथं महाराजांचा झेंडा वगैरे आहे, आपला भगवा, बघूयात. आणि माकडाची पूर्ण फॅमिली आलेली आहे आणि त्यांचे बारके बारके पिल्ले पण आहेत त्यामध्ये. आय ग, किती गोंडस आहे रे ते. सुजाला, माझ्या मित्राला एक ते गिफ्ट करून टाकू आपण सुजाला. सुजाला गिफ्ट करू. ते काय दिवसात ते सगळं भरून जाईल ना आकाश.
सगळं हाय तेवढं सगळं स्पेस.
आता ही माकडं कुठं राहतात माहिती आहे का?
आता याच्यात जातील मध्ये.
याच्यामध्ये राहतात ते. बंद करतो सगळं कार्यक्रम, आता जातील घेऊन सगळं.
हो, नाही तिथं नाही खाली जातील.
बाबा, त्यांचा लीडर पण आहे, त्यांचा लीडर तो तो मोठावाला आहे.
मग
पिल्ले
नाही.
करीने ती त्याची मम्मी ती, आमचे मित्र तिकडं.
आणि आमच्यातले काहीतरी माकडं आहे.
हे नकली माकडे पण ते ओरिजिनल माकडे आहेत ना ते आमचे जे आहेत ते. आता आम्हाला जायचं पलीकडे, पण आमच्या ह्या वाट सध्या टाईट, विषय गंभीर आहे. पण बघू आता जय बजरंगबलीचं नाव घेऊन आपण मागच्या वाटेने निघणार आहोत इकडून. चल नको रिक्स घ्यायला. दिवस पाय पिचकतो माझा.
तो मगाशीच मला ये रे रे पावसात.
हे बाटले घे, बाटले घे आपल्या.
हा.
आई शपथ, मी बाटूला अशी ठेवून पाणी भरून पिणार आहे बाबा. माझा गळा सुकून गेलाय माझा.
तुला काप कशी
ए इकडं बघा,
अरे वा, very good, very good my bro.
खूप पाऊस आलेला आहे,
माझी खरं सांगतो, माझी अंतरात्मा पाण्यासाठी तरसली, पाण्यासाठी.
आम्ही पावसात भिजतोय आता.
आता पाऊस आलेला आहे, बॉटल कापतो, ठेवतो, पाणी भरून पितो, एकदम आधी मानवसारखं.
आधी मला पाण्याची बॉटल नव्हती, पाण्याची बॉटल नव्हती म्हणजे
लय परिस्थिती खराब आहे सध्या. हा यार, आधी मानवाकडे पाण्याची बॉटल नव्हती, पण हा सध्या कसं माहिती आहे का, नव्या जमान्याचा आधी मानव.
सगळं आहे.
Which and everything latest generation update आहे, iOS 18 update आहे याला.
माहिती आहे का त्या
गारा पडल्या पाहिजे. हा.
तो झोपला होता.
काय पडलं पाहिजे?
गारा गारा बर्फ असे असे पडले पाहिजे.
असे डोक्यात बसतील ना बर्फ, सुचशील इकडून तिकडून, समजणार नाही काय चाललंय जिंदगीत.
डोकं सुचल, डोकं डोकं सुचल.
थांबेल मी तेव्हा तिथं, ते काय त्यात जाऊन बसणार.
धान्याच्या कोठारात माकड आहेत त्याच्यामध्ये, ऑलरेडी त्यांचं रिझर्वेशन आहे त्याच्यात.
हा.
तुला तर असे घेतील.
दोन टोळींमध्ये भांडणं आले.
<laughs> दोन माकडाच्या टोळींमध्ये भांडण. ये इकडे धावल्या कसं होतं. अबे इथून नाही, आकाश इकडून चल. अबे यार, घसरतं वातावरण बोललो आणि खरंच घसरला. समोर. जय जय शिवाजी, जय शिवाजी.
बॉस आला.
बॉस आला, बॉस आलेला आहे. हे बघा. आणि मी गप.
<laughs> लावल्याची आवतच पिटली.
बंदा से बचा क्या रे?
राम राम, जय बजरंग बली. पूर्ण हवा टाईट आहे.
मारा नाही.
रावल्याला असं डोक्यावर वाटून पान पान दोन दिले असतात.
माझ दे दे.
काय अजून तुझ्याकडे दे.
बाबा, काय नाही माझ्याकडे, काय नाही.
त्याला सांगतोय, त्याला सांगतोय, बोलतोय, काय नाही माझ्याकडे.
अरे व्हिडिओ आला भारी आला असा व्हिडिओ लय.
ते लवडे मी फसलोय. अरे यार, तू प्रत्येक वेळेस व्हिडिओ नको बनवत जाऊ यार, इज्जत आहे का नाही काय? ए रित्या, कुठून गेला तू? इझी आहे का तिकडे? नाही, चल तिकडे चल, इथून नाही जमत आहे, चढायला जमत.
जा ना आता इथून जा ना पाय आणि तिथं जा ना. हा आता तिथे तिथे पाय. काय यार लका.
कितना इजी था, मैं तुमको बता रहा था कि अवघड कैसे हो सकता है और इजी कैसे हो सकता है.
थोडीशी स्टिक मोठी पाहिजे होती अजून.
नको नको नको. पॅच बघ ना कसा येतो, डायरेक्ट डायरेक्ट 80 डिग्री डिचिक.
किक भेटण्यासाठी.
इथून फटफट उतरून दाखवा म्हणा. ज़्यादा भीड़ होने के कारण अच्छे तरह से शूट नहीं कर पाया और जो हिस्ट्री हमें जाननी थी, जो कुछ हमें देखना था, वो भी देख नहीं पाया. सोच रहा हूँ फिर कभी एक बार जाऊँगा तो प्रॉपर शूट करके आपको दिखाऊंगा. तब तक आप आगे का सीन एंजॉय करना. फाइनली नीचे आ गए. इतना टफ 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 ट्रैक बोलते थे, पर टफ तो है, बट हुआ इजीली. और फिलहाल यहाँ पे बैठे हैं, फ़ोटो खींच रहे हैं आकाश, और यहाँ से फिर नीचे जाएंगे. और अपनी बाइक कहाँ है रे? मुझे तो बाइक ही नहीं दिख रही. हे गाड्या कुठे सुजा आपल्या?
ते झाड दिसतं का ते निळे पत्रे, निळे पत्रे?
सेकंड झाड दिसतंय.
हां, निळे पत्रे.
त्याच्या समोरचं झाड आहे ना,
हा, तिच्या बाजूला ते तीन झाड आहे ना,
हां
तर ते दिसलं का? तो माणूस चाललाय बघ
हां हां हां, अरे हां हां, दिसल्या दिसल्या दिसल्या.
तिथं.
ते एक झाड आहे.
इथे आहेत आपल्या गाड्या. Okay okay okay,
आका येऊ का? झालं का?
गुड. हे झाला का तुमचा फोटोशूट? चला उतरायला घेऊयात खाली. रेनबो इंद्रधनुष्य बघायला भेटलेला आहे आम्हाला, एक नंबर क्लास. तो हम लोग अभी जा रहे रिटर्न. टाइम तो बहुत हुआ है, शायद 7:30 बज चुके हैं. और गड बघा एकदम धोक्यात गेलाय, काही दिसत नाही, झिरो विजिबिलिटी. आणि आम्ही चाललो फटाफट खाली, पाऊस येतोय. आकाश चल. बघा वेताळ देवाचं मंदिर आहे इथे. आता मी सध्या फास्ट निघतोय, लवकर जायचं, पावसात भिजायचं नाही, त्याच्यामुळे काय गोईंग फास्ट.
सुजय थोडक्यात भिजवतो वाटतंय. और व्यू देखो, हाय हाय हाय, इतना प्यारा. सो दोस्तों, Harihar fort हमारा हो गया है. आज बहुत ज़्यादा भीड़ थी तो वीडियो में प्रॉपर नहीं बना पाया, बट बारिश में मैं आऊँगा फिर से और फिर से वीडियो बनाऊँगा. अगर ये वीडियो आपको अच्छा लगा हो तो वीडियो को लाइक, शेयर और चैनल को सब्सक्राइब कर देना. और अभी चलते घर के लिए, बारिश हो रही थी तो रेनकोट पहना है. चलो मिलता आपको बाइक पे, थोड़ा शूट कर लेते हैं, फिर चलते आगे.